श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे अमावस्या आणि ही अमावस्या या वर्षातील शेवटची अमावस्या आहे. आता उद्या अमावस्या 19 डिसेंबर शुक्रवारी पहाटे 5 वाजता चालू होते व शनिवारी 20 डिसेंबर सकाळी 7 वाजून 13 मिनिटांनी संपते. याचाच अर्थ ती शुक्रवारचा पूर्ण दिवस अमावस्या आहे आणि शनिवारचा पूर्ण दिवस पण अमावस्या आहे, कारण शनिवारी सूर्याने पाहिलेली असल्यामुळे शनिवारचा पूर्ण दिवस अमावस्या धरली जाणार आहे. तर आपण काय कामे अमावस्येच्या काळामध्ये करू शकतो आणि काही कामे आपल्याला करायची पण नाही आहेत अमावस्येच्या काळामध्ये. तर अमावस्या असताना आपण दानधर्म करू शकतो आणि आपल्या पितरांची सेवा करायची आहे, पितृस्तुती अष्टकम पठण करायचं आहे आणि बऱ्याच सेवा असतात ज्या पितरांच्या केल्या जातात, त्या अमावस्येच्या काळामध्ये आपण कराव्या, कारण त्याच्यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद भेटत असतो. आणि अमावस्येच्या काळामध्ये दान करण्याला पण खूप महत्त्व आहे. आपण दानधर्म पण करू शकतो. आणि आपण आपल्या घरातील आपण म्हणजे एकदा पूर्ण भिंतीवरून वगैरे सर्व कानाकोपरा झाडून जाळे जळमटं काढायचे आहेत उद्या. जे काही घरात आपल्या तुटके फुटके भांडे असतील म्हणा किंवा काही जुन्या झालेल्या चपला जे वापरत नाही अशा गोष्टी ते बाहेर काढायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर निघत असते आणि घर प्रसन्न होते. यासाठी आपण घरात एखादे मंत्र चालवू शकतो, श्री स्वामी समर्थ असा मंत्र लावू शकतो, गायत्री मंत्र घरात लावू शकतो. या आपल्याला त्याच्यामुळे प्रसन्नता वाटणार आहे घरामध्ये. असे काही मंत्र लावून प्रसन्न वाटतं. आपण देवघर उद्या स्वच्छ करायचं आहे. अशा आणि काही कामे आपल्याला करायची नाही आहेत उद्या घरामध्ये, म्हणजे ती म्हणजे की आपण कोणाशी वादविवाद करू नयेत, विनाकारण कोणाशी चिडचिड करू नये आणि मांसाहार करू नये. अमावस्येच्या दिवसांमध्ये म्हणजे अमावस्या ज्या वेळेस आहे त्यावेळेस घरामध्ये मांसाहार पण करू नये. त्यापेक्षा आपण दानधर्म करावा आणि नामस्मरण करावं. धन्यवाद.